काळाचे 12ही प्रकार आज आपण बघणार आहोत. थोडीशी सोपी मेथड घेण्याचा आज प्रयत्न केला, जेणेकरून ते पटकन लक्षात येईल आणि लक्षात राहील सुद्धा. तर सुरू करूया. पहिलं आहे सिम्पल टेन्स. सिम्पलमध्ये त्याच्या नावाप्रमाणेच ते सिम्पल असणार आहे. त्यासाठी आपण एक क्रियापद घेऊया. क्रियापद असणार आहे राईट. एक क्रियापद, तेच तुम्हाला 12 वेगवेगळ्या पद्धतीने मी मांडून दाखवते. ओके, सो सिम्पल तीनही वेगळे आहेत म्हणून मी ते एकत्र करणार नाही. बाकीचे टेन्स तुम्हाला एकत्र करून सोप्या पद्धतीने लक्षात ठेवायला शिकवेल. ओके, पहिला आहे प्रेझेंट. प्रेझेंट टेन्समध्ये आपल्याला सिम्पल पद्धतीने राईट हा शब्द यूज करायचा आहे. तर आपण घेऊया आय. त्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, राईटचं पहिलं रूप जे आहे तसंच आपल्याला घ्यायचं आहे, जे आहे I right. त्याचा अर्थ आहे मी लिहितो. हे नेहमी घडतं. आपण मागच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा पाहिलं आहे की सिम्पल प्रेझेंट टेन्स काय सांगतो की ती ॲक्शन सारखी घडते. I right म्हणजे मी लिहितो. हे आहे प्रेझेंट टेन्ससाठी. पास्ट टेन्समध्ये काय आहे ना, राईटचा सेकंड फॉर्म यूज करायचा आपल्याला, जो आहे रोट. I wrote याचा अर्थ असा आहे मी लिहिले. V1 आहे राईट, V2 आहे रोट. सो इथं आपण यूज काय केलंय, V1 म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप जे आहे तसं, त्याला बेस फॉर्म ऑफ व्हर्ब म्हणतात. ह्या वाक्यामध्ये सिम्पल पास्ट टेन्समध्ये आपण लिहिलं I wrote. रोट म्हणजे V2, मी लिहिले. ओके, त्यानंतर आपल्याला घ्यायचं फ्युचर टेन्स. फ्युचर टेन्समध्ये परत एकदा आपल्याला V1 use करायचं आहे, पण फ्युचर दाखवण्यासाठी एक शब्द घ्यावा लागेल, तो आहे will. I will, त्यानंतर V1 आहे तसंच, I will write. याचा अर्थ आहे मी लिहील. भविष्यामध्ये ती क्रिया घडणार आहे. मी हे करेल, मी ते करेल, ह्या पद्धती. Okay, so simple present I write, simple past I wrote, simple future I will write. हे तीनही वेगवेगळे आहे, त्यासाठी तीन वेगवेगळे वाक्य लिहिणं गरजेचं आहे. आता आपण बघूया कंटिन्युअस टेन्स. कंटिन्युअस टेन्समध्ये आपल्याला एक गोष्ट कॉमन दिसते, ती म्हणजे सगळ्या ठिकाणी टू बीच्या रूप येतील आणि त्यासोबत आपल्याला दिसेल क्रियापदाचं ING असलेलं रूप. आता एक वाक्य घेऊया. आपल्याला वर्ब हाच ठेवायचा आहे, कर्ता तोच घेऊ आपण आय, आणि राईट ह्याला आपल्याला ING रूप असलेलं घ्यायचं. आता हा शब्द जो आहे तो ई वर संपतोय. ING लावताना तो ई काढून टाकायचा, कुठलंही क्रियापद असेल तरी. रायटिंग मध्ये आपल्याला काहीतरी ऍड करायचं, म्हणून मी ती जागा रिकामी ठेवली. हे कॉन्स्टंट असणार आहे सगळ्या काळांमध्ये, सगळ्या म्हणजे प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर. कंटिन्युअस टेन्स मध्ये आय कर्ता जो असेल तो आणि क्रियापदाचं ING रूप हे सगळीकडे तुम्हाला दिसेल, कॉन्स्टंट राहील. मध्ये आपल्याला फक्त टू बीचे रूप भरायचे असतात, जे असतील ते प्रेझेंट, पास्ट, फ्युचरनुसार. आता प्रेझेंटमध्ये काय येईल? आय नंतर काय घेऊया आपण? ॲम येईल. Okay, I am writing.
Present continuous tense, I am writing. ह्यालाच जर तुम्हाला पास्ट टेन्समध्ये कन्वर्ट करायचं आहे, आपल्याला इथे घ्यायचं आहे was. I was writing. I was writing. Past continuous tense. मी लिहित आहे, मी लिहित होतो. आता ह्याच वाक्याला फ्युचर टेन्समध्ये करायचं आपल्याला कन्वर्ट, काय येईल? Will be. I will be writing. Simple. तर ही जी गोष्ट आहे, कर्ता आणि ING form असलेलं क्रियापदाचं रूप, ते कॉन्स्टंट राहील. टेन्स इथे कळतो, म्हणून यांना म्हणतात टेन्स इंडिकेटर. तुम्हाला प्रेझेंट हवा असेल, प्रेझेंट कंटिन्युअस, तर ॲम घ्या. पास्ट कंटिन्युअससाठी वॉज आणि फ्युचरसाठी will be. Will be सगळ्या कर्त्यांसाठी येईल. ॲम आणि वॉज मी फक्त आयला धरून, गृहीत धरून सांगते. इथं ही असेल तर इकडे इज येईल, इथं वी असेल तर इथं वर येईल. ओके, तर त्याच्यानुसार ते चेंज करायचं. फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की ह्या प्रकारमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे? टू बीचं रूप घ्यायचं आहे प्लस क्रियापदासोबत INGचं रूप घ्यायचं. ओके, कंटिन्युअस टेन्स इथे संपलं. नंतर आहे परफेक्ट टेन्स. परफेक्ट टेन्समध्येही आपल्याला हीच गोष्ट लक्षात येते. परफेक्ट टेन्समध्ये कर्ता आपण तोच ठेवणार आहोत, I. Perfect टेन्समध्ये याचं तिसरं रूप घेतात. तिसरं रूप म्हणजे V3, written. हे सगळीकडे कॉन्स्टंट दिसेल. चेंज काय होईल? Tense indicators. आता इथे काय घ्यायचं आपल्याला? आपण इथे टू बीचे रूप घेतले. ह्या प्रकारच्या वाक्यामध्ये आपल्याला घ्यावं लागतं टू हॅवचे रूप. आय नंतर प्रेझेंट टेन्समध्ये काय येईल? हॅव. म्हणजे हा झाला present perfect tense. I have written, मी लिहिले आहे. आय नंतर हॅव, त्यानंतर V3. I have written, मी लिहिले आहे. पास्ट परफेक्ट करा, काय करता येईल? इथे घेणार आपण had. I had written. I नंतर हॅड, त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप. I had written, past perfect tense. त्यानंतर फ्युचरसाठी आपल्याला विल हा शब्द यूज करून परत हॅव घ्या. I will have written. I will have written, मी लिहिले असेल. I had written, मी लिहिले होते. I have written, मी लिहिले आहे. Very simple and easy. Last जो टाईप आहे तो आहे परफेक्ट कंटिन्युअस, म्हणजे हा आणि हा भाग एकत्र येतो. मागच्या लेक्चर्समध्ये आपण तो ग्रामरचा एक छान ब्युटिफुल कन्सेप्ट आहे असं मी नेहमी सांगते की जेव्हा परफेक्ट आणि कंटिन्युअस एकत्र येतो. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. त्याआधी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ह्या काही छान टिप्स आहे ग्रामर लक्षात ठेवण्याच्या, त्या मिस होणार. पुढे आहे perfect continuous tense. Perfect continuous पूर्ण लिहित नाही. यामध्ये सुद्धा आपण काय करणार आहोत? कर्ता तोच ठेवणार, आय.
इथे आपल्याला परफेक्ट आणि कंटिन्युटी सेम दाखवायचे आहे. तर आपल्याला कंटिन्युअस जिथे जिथे हा शब्द दिसेल तिथे ING येणारच आहे. तर इथे आपण रायटिंग लिहून घेऊया. इथे आपलं वाक्य थांबेल. ओके, सो सुरू करूया. फर्स्ट आहे present perfect continuous tense. Perfect टेन्समध्ये आपण काय पाहिलं? Have has येतं, have has had म्हणजे टू हॅवचं रूप, आणि कंटिन्युटीमध्ये आपल्याला टू बीचं रूप दिसतं. तर इथे ते दोन्ही एकत्र येणार, मग हे वर्ब ING दिसतं आपल्याला. I have been writing, I have been writing. आता हे पास्ट टेन्स करताना आणि त्याचं फ्युचर टेन्स करताना त्याच्यामध्ये काय चेंजेस किंवा कुठले तुम्हाला इथे शब्द घेण्याची गरज आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहे. ओके, समजलं नसेल तर थोडीशी ट्रिक आहे, इथे सेमच आहे सगळं. परत एकदा बघा, इथे तुम्हाला आन्सर सापडेल. आपल्याला हा शब्द सगळीकडे कॉन्स्टंट ठेवायचा आहे. हा शब्द सुद्धा म्हणजे ING च्या रूपासोबत हा शब्द सुद्धा सगळीकडे कॉन्स्टंट राहील. तर हे कसं करायचं हे तुम्हाला नक्की कळेल, ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करू.